नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा दूध संघाचा सत्तावन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. चारशे चोवीस इतक्या विक्रमी संख्येने रक्तदात्यांचा सहभाग. तात्यासाहेब कोरेनगर येथील श्री वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाचा सत्तावन्नावा वर्धापन दिन रविवारी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये चारशे चोवीस इतक्या विक्रमी संख्येने कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला. गतवर्षीपेक्षा दुप्पट संख्येने रक्तदाते सहभागी झाले होते. वारणा दूध संघाच्या मुख्य दुग्धालयात सकाळी संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा झाली. संघाच्या अतिथीगृहात आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन उपाध्यक्ष एच आर जाधव व कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांच्या हस्ते व सर्व संचालकांच्या उपस्थित झाले. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. नवे पारगाव येथील महात्मा गांधी हॉस्पिटलने रक्त संकलित केले. यावेळी संचालक शिवाजी कापरे, अभिजित पाटील, ॲडव्होकेट एन आर पाटील, शिवाजी जंगम, माधव गुळवणी, अरुण पाटील, प्रदीप देशमुख, राजवर्धन मोहिते, शिवाजी मोरे, महेंद्र शिंदे, लालासो पाटील, दीपक पाटील, चंद्रशेखर बुवा, V T Patil, K R Patil, doctor Milind Hirve, Mayur Patil, Shobha Patil, Nazia Mulla, Sheetal Basare, Pramod Koli, Balaso Ubale, Amar Kasar, Pramod Mangsule यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.